बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. आता बातम्या पाहू विस्तारानं. गडहिंग्लज तालुक्यासाठी आजचा शनिवार घातवार ठरला. आज दिवसभरात दोन ठिकाणी अपघात होऊन त्यामध्ये सात जण जागीच ठार झाले तर वीस जण जखमी आहेत. महागावजवळ एस टी आणि सुमो यांची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातामध्ये पाच जण ठार झाले, तर दुसऱ्या अपघातात चालकाचा ताबा सुटल्यानं कार झाडावर आदळून अपघात झाला आणि त्यामध्ये मायलेकरांचा अंत झाला. या दोन्ही अपघातामधील मृत गडहिंग्लज तालुक्यातील रहिवासी असल्यामुळे संपूर्ण तालुक्यावर शोककळा पसरली आहे.
गडहिंग्लज तालुक्यात आज दिवसभरात दोन भीषण अपघात झाले. चंदगड महागाव रस्त्यावरील हॉटेल अनिकेतजवळ आज दुपारी एसटी आणि सुमो यांची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातात नूल गावातील पाच जण जागीच ठार झाले तर वीस जण जखमी झाले. एका राजकीय पक्षाच्या मेळाव्यासाठी नूल गावातील काही कार्यकर्ते सुमो गाडी घेऊन गेले होते. मेळावा संपल्यानंतर चंदगडहून नूलला येताना पावसाची रिपरिप सुरू झाली. अशावेळी अनिकेत हॉटेलजवळ सुमो आली असताना समोरून येणाऱ्या एसटीचा ताबा सुटला आणि एसटी बसनं सुमोला धडक देऊन काही अंतर फरफटत नेलं. त्यामध्ये सुमोतील पाच जणांचा जागीच मृत्यू झाला तर एसटी आणि सुमोमधील सुमारे वीस जण जखमी झाले. मृत झालेले पाचही जण नूल गावचे आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. एसटी आणि सुमो झाडाला जाऊन अडकल्यानं मृतदेह आणि जखमींना बाहेर काढण्यात मोठा अडथळा झाला होता. तरीही महत् प्रयासानं जखमींना बाहेर काढून तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच गडहिंग्लज पोलिसांचं एक पथक तातडीनं रुग्णवाहिकेसह अपघातस्थळी दाखल झालं. दोन्ही अपघाती वाहनं बाजूला करण्याचं काम पोलिसांनी केलं.